Shevayachi kheer बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. त्याला आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचे. तूप गरम झालं ना की 8 ते 10 काजू आहेत ते आपल्याला तुपामध्ये चांगल्या परतून घ्यायचे. तुम्ही हे तुकडे करून घातले तरी पण चालेल. काजू आपले परतून झालेत, काढून घ्यायचे. अधूनमधून आपल्याला हे दूध आहे ना ते पण मिक्स करायचे. दुधावरती आपल्याला साय येऊ द्यायची नाहीये. एक 7 ते 8 बदाम घातलेत आणि 10 ते 12 मनुका घातलेले आहेत, म्हणजे किसमिस. यांना पण आपल्याला चांगले परतून घ्यायचे तुपामध्ये. त्याच्यामध्येच ह्या शेवया आहेत एक वाटी, त्या भाजून घ्यायच्या. त्याला एक 10 ते 12 केशरच्या काट्या घालायच्या आहेत आणि दुधाला चांगली उकळी येऊ द्यायचं. आपल्याला एक 7 चमचे साखर आहे, म्हणजे अर्धी वाटी साखर आहे. जशी तुम्हाला खीर गोड पाहिजे असेल ना त्या पद्धतीने तुम्ही साखर घालायची. आपल्या दुधाला चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता शेवया घालायच्या. गॅस बारीक करायच्या आणि शेवया घालायच्या आणि त्याला मिक्स करायचं. त्याच्यामध्ये आपले फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. तुम्ही इथे चारवळी पण फ्राय करून घालू शकता. आता माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी घातली नाही आहे, पण चारवळी पण याच्यामध्ये घालतात, खोबऱ्याचे काप पण घालतात त्याच्यामध्ये, ते पण तुपामध्ये चांगले फ्राय करायचे. एक 10 ते 12 मिनिटे खीर आहे ती मी चांगली शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर घालायची आणि मिक्स करायची. वेलची पावडर आहे ना ती थोडी उशिरा घालायची, म्हणजे चांगला सुवास येतो खीरला. आणि जेवढी तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तशी घालायची. ही एक वाटी शेवया घातल्यात ना त्यांना अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. अजून थोडीशी थंड झाल्याच्या नंतर ती घट्ट होणार आहे. एक उकळी काढायची आणि गॅस आहे तो बंद करायचा. त्याच्यावरती वरून हे पिस्ता आहेत ना ते किसून घालायचे. आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.